करमाळा नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपकडून इच्छुक उमेदवारांच्या आज मुलाखती घेतल्या जात आहेत. या मुलाखती अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी व शशिकांत चव्हाण यांच्या उपस्थितीत या मुलाखती होत आहेत. या मुलाखती देण्यासाठी करमाळा शहर व तालुक्यातील भाजपातील सर्व नेते उपस्थित आहेत. बागल संपर्क कार्यालय येथे या मुलाखती घेण्यात येत आहेत. या मुलाखतीसाठी भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे, शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल, भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा रश्मी बागल यांच्यासह प्राध्यापक रामदास झोळ, सूर्यकांत पाटील व यांच्यासह तालुकाध्यक्ष रामा ढाणे आदी उपस्थित आहेत. सचिन पिसाळ, कन्हैयालाल देवी हे देखील या बैठकीसाठी उपस्थित आहेत. मुलाखती घेण्याआधी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी नव्या व जुन्या कार्यकर्त्यांचा मेळ घातला जाईल, मात्र करमाळा नगरपालिकेवर विकास करण्यासाठी कमळ फुलले पाहिजे असे आवाहन कार्यकर्त्यांना केले आहे. इच्छुकांची संख्या जास्त असल्याने नव्या व जुन्या कार्यकर्त्यांचा मेळ घालून काम करणाऱ्याला या ठिकाणी संधी दिली जाईल असं त्यांनी सांगितले आहे. यावेळी भाजपच्या महिला प्रदेशच्या उपाध्यक्षा रश्मी बागल यांनी देखील मनोगत व्यक्त केले. त्यांनीही नव्या व जुन्यांचा वाद न करता करमाळा नगरपालिकेवर आपली सत्ता कशी येईल याबाबत सर्वांनी विचार करावा, उमेदवारीसाठी योग्य त्या उमेदवाराची निवड होईल असेही त्यांनी सांगितले. पक्ष ज्याप्रमाणे आदेश देईल तसे आपण काम करून येथे कमळ फुलू असे त्यांनी सांगितले.